प्रियांनो, तुम्हा सर्वांना हॅपी न्यू इयर. परमेश्वराच्या उपस्थितीने, परमेश्वराच्या शांतीने व देव देत असलेल्या त्याच्या आनंदाने तुम्हाला, तुम्ही जे काम करत आहात, तुमची जी नोकरी आहे, तुमचा जो व्यवसाय आहे, भावांनो, तुमच्या शिक्षणातही परमेश्वर या नवीन वर्षामध्ये भरपूर अशी नवीन उन्नती, मोठे असे आशीर्वाद, मोठं यश आणि अनेकशे अद्भुत कार्य तुमच्या आयुष्यामध्ये या वर्षामध्ये देवाने करावेत ही मी मनापासून आशा करत आहे. तुम्ही माझ्या प्रती एवढे बेपर्वा का आहात? का या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे आहे का? जर नाही तर आज पश्चाताप करा. हा भाऊ एक नामधारी ख्रिस्ती होता, म्हणजे वरून तो ख्रिस्ती होता, परंतु परमेश्वराचं भय किंवा भक्ती त्याच्या जीवनात नव्हती आणि तो परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये, देवाच्या सानिध्यामध्ये कधी येत नव्हता. आज आपण जिकडेही पाहाल असे नामधारी ख्रिस्ती लोक हे दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. नाटक करणारे ख्रिस्ती वाढत चाललेले आहेत. परंतु देवाला नामधारी ख्रिस्ती लोक नको आहेत, त्याला नाटकीय ख्रिस्ती नको आहेत, केवळ विश्वास दाखवणारे लोक नको आहेत, तर खरे ख्रिस्ती विश्वासणारे परमेश्वर देवाला पाहिजे आहेत. जर तुम्ही एक खरे ख्रिस्ती असाल तर मग किती बरं होईल. एकदा जरा तुम्ही विचार करा, या नवीन वर्षामध्ये तुम्ही स्वतःला प्रश्न करा, काय तुम्ही खरे ख्रिस्ती आहात किंवा मग नामधारी ख्रिस्ती आहात किंवा ढोंग करणारे ख्रिस्ती आहात. नामधारी ख्रिस्ती म्हणजे केवळ नावापुरते ख्रिस्ती. ख्रिस्त त्यांच्या जीवनामध्ये दिसून येत नाही, त्यांच्या बोलण्यातून ख्रिस्त दिसून येत नाही, त्यांच्या वेशभूषेमध्ये ख्रिस्त दिसत नाही, त्यांच्या कामांमध्ये ख्रिस्त दिसून येत नाही. ते जे काही करत असतात त्यांच्या नोकरीमध्ये, व्यापारामध्ये परमेश्वराला जागा राहत नाही, त्यांच्या घरामध्ये देखील देवाला स्थान नसतं. हा जो व्यक्ती आहे केवळ नामधारी ख्रिस्ती होता, नावापुरता तो ख्रिस्ती होता. आज जर आमच्यापैकी कोणी नामधारी असं ख्रिस्ती जीवन जगत आहे तर हे जे नवीन वर्ष आहे तुमच्यासाठी ते कुठल्याही उपयोगाचं ठरणार नाही. परंतु आजच्या दिवशी जर तुम्ही येथून पुढे मी नामधारी ख्रिस्तीसारखा राहणार नाही, सोंग घेणाऱ्या ख्रिस्ती व्यक्तीसारखा राहणार नाही, केवळ भरोसा पटवून देणाऱ्या ख्रिस्ती व्यक्तीसारखा मी राहणार नाही, मी खऱ्या ख्रिस्ती व्यक्तीप्रमाणे राहावं ही माझी आशा आहे, असा जर निर्णय तुम्ही घेत असाल तर माझा परमेश्वर तुमच्या जीवनाला आजच्या दिवशी नवीन असं करणार आहे. नवीन अशा आशीर्वादांनी तुम्हाला तो भरणार आहे. तो कसा भरेल थोड्या वेळामध्ये मी तुम्हाला सांगतो. हे जे कुटुंब होतं त्यामध्ये पती हा नामधारी ख्रिस्ती होता व पत्नी ही खरी ख्रिस्ती होती. असू शकतं तुमच्या कुटुंबात देखील अशीच गोष्ट असेल. पती खरा ख्रिस्ती असेल पण पत्नी नामधारी ख्रिस्ती असेल, किंवा पत्नी खरी ख्रिस्ती असेल आणि पती नामधारी ख्रिस्ती असेल. कृपया लक्ष द्या. येशूने म्हटलेलं आहे, एकतर तू उष्ण आहेस किंवा शीत आहेस. एकतर तुम्ही देवाचे मुलं बनून राहा किंवा मग सैतानाचे मुलं बनून राहा, परंतु कोमट असे तुम्ही राहू नका, असं देवाने सांगितलेलं आहे. प्रगटीकरणाचे पुस्तक अध्याय तीन वचन पंधरा ते सतरा मध्ये आम्ही पाहतो, लावदिकिया येथील मंडळी आणि आजची जी मंडळी आहे तिचा जवळचा संबंध येथे दिसतो. यामुळे याला काय म्हटलं गेलं माहीत आहे? आजच्या ख्रिस्ती मंडळीची परिस्थिती असं म्हटलं गेलं आहे. चला आपण पाहूया पंधराव्या वचनापासून. तुझी कृत्य मला ठाऊक आहेत, म्हणजे जे काम तू करतोस ते मला माहीत आहे. मला तुझी वेशभूषा ही ठाऊक आहे, तुझं वर्तन मला ठाऊक आहे, तुझे कृत्य मला ठाऊक आहेत. तू शीत नाहीस व उष्ण नाहीस. तू शीत नाहीस, उष्ण नाहीस. तू शीत किंवा उष्ण असतास तर बरे होते, पण तू तसा नाहीस. तू कोमट आहेस, म्हणजे तू उष्ण नाहीस व तू शीत नाहीस. म्हणून मी तुला आपल्या तोंडातून काय करणार आहे? ओकून टाकणार आहे. अशा प्रकारे ज्याने आपल्या सर्वांना निर्माण केलं तो परमेश्वर बोलत आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, देवाने जर आम्हाला सोडून दिलं तर त्यात मोठा धोका आहे. ते आमच्यासाठी खूप अपायकारक आहे. जी पतंग असते तिचा दोरा हातात असतो. जोपर्यंत आपल्या हातात असतो तोपर्यंत ती चांगली उडते, पण जर सोडून दिली तर एखाद्या उंच झाडामध्ये एखाद्या उंच झाडात ती अडकते व ती अशी हलू लागत असते व ती अडकून राहते. एक जी पतंग आहे ज्याने ती तयार केलेली असते, जेव्हा ती त्याच्या हातातून जर सुटून गेली किंवा जर कट झाली किंवा ज्याने तिला तयार केलं त्याने सोडून दिलं तर ती दूर निघून जात असते. तसंच तुमचं आणि माझं जीवन देखील आहे. ज्याने तुम्हाला आणि मला निर्माण केलेलं आहे त्या देवाने जर आम्हाला सोडून दिलं तर मोठा धोका आहे प्रियांनो. देवाने शौलाला राजा म्हणून निवडलं व शौल जेव्हा मनमर्जीचं जीवन जगू लागला तेव्हा देवाने शौलाला सोडून दिलं व काय घडलं? त्याचा नाश झाला.
त्याने विचार केला असेल, मी तर राजा आहे, राजा आहे म्हणून काय झालं, जर देवाने सोडून दिलं तर कोणी कुठलंच राहत नाही. तसंच शौल देखील, तो एक राजा होता, परंतु जेव्हा परमेश्वर देवाने त्याला सोडून दिलं तेव्हा अत्यंत दुर्दैवीरित्या त्याला मरावं लागलं. त्याचे मुलं मरून गेले, तो स्वतः मरून गेला, सर्व कुटुंबाचा थांग पत्ता राहिला नाही. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, देवाने जर आम्हाला सोडून दिलं तर मोठा धोका आहे. दुसरी गोष्ट, शमशोन हा अतिशय बलवान होता, तो अतिशक्तिशाली होता, पण त्याचे पापमय कृत्य देवाने पाहिले पाहिले. कितीतरी वेळा त्याला इशारा देऊन देखील, कितीतरी वेळा त्याला सावध करून देखील त्याने आज्ञा पाळली नाही, अवज्ञाकारक जीवन जगला. तेव्हा देवाने शमशोन जो अतिशक्तिशाली होता त्याला त्याने सोडून दिलं. मग काय घडलं? जसंच देवाने शमशोनाला सोडून दिलं, शमशोनाने आपली शक्ती गमावली. तेव्हा तो शक्तिहीन झाला व शत्रूंच्या हाती सापडला. मग शत्रूंनी काय केलं? त्याला खूप पीडा दिल्या, त्याचे डोळे त्यांनी फोडले, सर्व शरीर घायाळ करून टाकलं. शेवटी अत्यंत अभागीरित्या शत्रूंच्या मध्ये त्याला स्वतःचा घात करावा लागला. प्रिय भावांनो आणि बहिणींनो, परमेश्वराने आम्हाला सोडून देणं हे अजिबात आपल्यासाठी चांगलं नाही. या नवीन वर्षामध्ये परमेश्वराशिवाय तुम्ही पुढे जाणं हे चांगलं नाही आहे. तर मग काय केलं पाहिजे? या भावाने काय केलं? तो एक नामधारी ख्रिस्ती जीवन जगत होता. अशा त्या वेळेमध्ये त्या बाजूला त्याची पत्नी तर विश्वासू अशी व खरं ख्रिस्ती जीवन ती जगत होती. तिने पुन्हा पुन्हा आपल्या पतीला देवाच्या सानिध्यामध्ये घेऊन येण्याचे प्रयत्न केले. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, जर तुम्ही खरी ख्रिस्ती बहीण आहात आणि जर तुमचा पती नामधारी ख्रिस्ती आहे किंवा एक पती म्हणून तुम्ही खरे ख्रिस्ती असाल आणि तुमची पत्नी नामधारी ख्रिस्ती आहे, तर तुमच्या पतीला, तुमच्या पत्नीला देवाच्या सानिध्यामध्ये घेऊन येण्याची जबाबदारी देवाने तुम्हाला दिलेली आहे. तुमच्या कुटुंबाचं तारण हे तुमच्या हातात आहे. तुमच्या पतीला किंवा तुमच्या पत्नीला तुम्ही देवाच्या सानिध्यात आणाल तर त्यानंतर तुमचे मुलं देखील देवाच्या सानिध्यात येऊ शकतील. वडिलांनो, ऐकत आहात? तुम्ही जे कुटुंबाचे प्रमुख आहात, कुटुंबाचं नेतृत्व करणारे तुम्ही जर जगिक जीवन जगत राहाल तर, मनाला वाटेल तसे जगाल तर मुलं देखील मनाला वाटेल तसेच जगतील. बहिणींनो, ऐकत आहात का? तुम्ही ज्या घरच्या गृहिणी आहात, जर तुम्ही स्वतः अंधाराशी हात मिळवाल तर, तुम्ही स्वतःच देवाचं भय न बाळगता जगाल तर, कायम सिनेमा आणि सिरियल्स पाहून आपला वेळ तुम्ही व्यर्थ कराल तर, कायम आयाबायांच्या कहाण्यामध्ये पडून आपला वेळ वाया घालविणारे असं व्यर्थ जीवन तुम्ही जगत असाल तर मुलंही व्यर्थ जीवन जगतील. तुम्ही कायम सेलफोनवरती राहाल तर मुलंही तेच करणार आहेत. आज प्रत्येक पतीने, प्रत्येक पत्नीने, प्रत्येक आईने आणि वडिलांनी जबाबदारीने जगायचं आहे. ही जबाबदारी कोठून येईल? भयभक्तीमधून येईल. जिवंत देवाच्या प्रती भयभक्तीच्या द्वारेच जबाबदारी येईल.
यामुळे आजच्या दिवशी एक निर्णय आपण घेऊया. देवापासून दूर राहणारे पती असतील, पत्नी असेल किंवा मग मुलं असतील, त्यांना देवाच्या सानिध्यात आणण्याकरिता आज आपण कंबर कसूया. सर्वात प्रथम आपण काय करायची आहे? प्रार्थना. देवापासून दूर जाणाऱ्या पतीसाठी, पत्नीसाठी, आपल्या मुलांसाठी तुम्ही अश्रू गाळून प्रार्थना करायची आहे. देवाच्या सानिध्यात गुडघे टेकायचे आहेत, त्यांच्या तारणासाठी प्रार्थना करायची आहे. त्या पत्नीने केलेली प्रार्थना देवाने ऐकली तेव्हा त्या पत्नीसोबत तिचा पती देखील देवाच्या सानिध्यात आला. देवाच्या सानिध्यात तो आल्यानंतर देव त्या पतीशी बोलला. कृपा करून लक्ष द्या. समजा एखादा रोग आहे किंवा एखादा आजार आहे, तो आजार किंवा तो रोग बरा होण्याकरिता हां यूट्यूबवर जाऊन यूट्यूबवरती पाहून मला हा आजार झाला आहे, या आजारासाठी कोणतं औषध घ्यायचं असतं, कसं औषध लागत असतं, कसं ते औषध घ्यायचं असा विचार करून बरेचसे लोक आरोग्यासाठी यूट्यूबवरती जात असतात. आरोग्याशी निगडीत असणाऱ्या गोष्टी ते गुगलवरती शोधत असतात. तुमच्या जीवनातील समस्या तुम्ही दुसरीकडे कुठे घेऊन जाऊन सांगाल तर ती दूर होणार नाही. तर तुमच्या निर्माणकर्त्या देवाकडे तुम्ही ती घेऊन याल तेव्हाच तुम्हाला तुमच्या समस्येपासून जो तुमच्या जीवनाला सुधारू शकतो तो परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त आहे. जर तब्येत बिघडली असेल तर डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. मग काय डॉक्टरांकडे गेल्याबरोबर लगेचच तब्येत सुधारते का? नाही सुधारत. तर डॉक्टर तुम्हाला तपासून, तुम्हाला चेक करून त्यानंतर तुमचा आजार काय आहे तो जाणून घेतात. मग तो आजार दूर होऊ शकेल असे औषधं ते लिहून देतात. तसंच तुम्ही तुमच्या पतीला असेल, पत्नीला असेल किंवा तुमच्या मुलांना असेल, जेव्हा तुम्ही देवाच्या मंदिरात त्यांना घेऊन येता तेव्हा देवाला हे माहीत आहे तुमच्या पतीचं हृदय कसं आहे, पत्नीचं हृदय कसं आहे, मुलांचं मन कसं आहे. तेव्हा त्यांच्यासाठी जे गरजेचं आहे ते वचनरूपी जे औषध आहे, परमेश्वर काय करेल त्या व्यक्तीला तो ते देईल. जसंच परमेश्वर देवाचं वचन त्यांच्या हृदयाला स्पर्श करेल तेव्हा परमेश्वराच्या द्वारे निर्माण करण्यात आलेलं तुमचं जीवन हे प्रभावित होऊन जाईल. जेव्हा ते वचन तुम्ही ग्रहण करता, वचनाच्या प्रती जेव्हा तुम्ही प्रतिक्रिया दाखवता व आपलं जीवन देवाला जेव्हा समर्पित करता तेव्हा अद्भुत असं परिवर्तन त्या पतीला, पत्नीला किंवा मुलांना अनुभवण्यास मिळेल. यामुळे सर्वात प्रथम या नवीन वर्षामध्ये तुमची जी जबाबदारी आहे ती म्हणजे तुमच्या कुटुंबाला तारणात आणायचं आहे. त्या बंदीशाळेच्या नायकाने पौलाला म्हटलं, अहो महाराज, मला तारण प्राप्त व्हावे म्हणून मी काय करू? असं म्हटल्यावर पौल काय म्हणाला, प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेव म्हणजे तुझे आणि तुझ्या घराण्याचे काय म्हटलं, तारण होईल. येशूवर विश्वास ठेवल्यानेच तुम्हाला तारण प्राप्त होत असतं. पण ते तारण मिळवायचं आहे तर सुवार्ता ऐकली पाहिजे, आणि ती सुवार्ता ऐकायची आहे तर, ते वचन ऐकायचं आहे तर ते वचन ऐकण्याची जी संधी आहे तुमचे पती, पत्नी किंवा तुमच्या मुलांना तुम्ही द्यायची आहे. यामुळेच त्या पत्नीने काय केलं, आपल्या पतीला ती देवाच्या सानिध्यात घेऊन आली. जसाच तो पती देवाच्या सानिध्यात आला, या calvary टेम्पलमध्ये जिवंत परमेश्वर आहे.
तो जिवंत परमेश्वर आपल्या वचनाच्या द्वारे बोलतो. त्या दिवशी जेव्हा देव त्याच्याशी बोलला तेव्हा ते ऐकून त्या पतीने आपलं जीवन देवापासून किती दूर आहे व ते किती व्यर्थ जात आहे, किती मूल्यरहित आहे हे त्याने जाणून घेतलं. मी बहुमूल्य जीवन जगायला हवं होतं, परंतु मी व्यर्थ जीवन जगत आहे हा विचार करत त्याने पश्चाताप केला. जेव्हा परमेश्वर त्याच्या वचनाच्या द्वारे त्याच्याशी बोलला तेव्हा त्या भावाने आपलं जीवन देवाला समर्पित केलं. तो भाऊ बोलत आहे, जसंच मी माझं जीवन देवाला समर्पित केलं, कुटुंबासह आम्ही देवाची भक्ती करू लागलो. या नवीन वर्षामध्ये प्रिय मंडळी, कुटुंबासह मिळून देवाची आराधना करा. पती, पत्नी, मुलं, सर्व कुटुंब मिळून देवाची प्रार्थना करण्यात आशीर्वाद आहे. सकाळी पाच वाजेपासून सहा वाजेपर्यंत एक तास देवासोबत वेळ घालवा. जर कोणाला नोकरी करत आहे त्या कारणामुळे उशिराने झोपावं लागत आहे, जे उशिराने घरी येतात त्यांना जर थोडं अवघड असेल तर तुम्ही सकाळी सहा पासून सात वाजेपर्यंत एक तास तरी देवासोबत घालवा. कारण की जेव्हा तुम्ही आपल्या जीवनातला पहिला तास देवाला द्याल तर वाचूया मार्क अध्याय एक मध्ये पस्तीसाव्या वचनात तुम्ही पाहिलं, येशू ख्रिस्त अगदी पहाटेच उठला. कधी उठला? तो मोठ्या पहाटेच उठला. दिवस उगवण्याच्या खूप अगोदर उठला व उठून रानात गेला. प्रभूचं कुठलं घर नव्हतं, राहण्याकरिता कोणती जागा नव्हती. प्रभू जैतुनाच्या डोंगरावर जात होता, गेथशेमेनेच्या बागेत तो झोपत होता. खोकडास बिळे व आकाशातील पाखरास घरटे आहेत, परंतु मनुष्याच्या पुत्राला डोके टेकावयास जागा नाही असं प्रभूने म्हटलेलं आहे. यामुळे मोठ्या पहाटेलाच उठून प्रभू रानामध्ये जाऊन काय करत असायचा? त्या रानामध्ये जाऊन त्याने तेथे प्रार्थना केली असं म्हटलं आहे किंवा करू लागला असं लिहिलेलं आहे. काय लिहिलेलं आहे? तो करू लागला म्हणजे एक दिवस उठून एक दिवस प्रार्थना करून, हा एवढी बस, एवढ्या महिन्यासाठी एवढी पुरेशी आहे, हा असा विचार करणं बस नाहीये. तुम्ही एक दिवस अन्न खाऊन बस आता एवढ्या महिनाभरासाठी एवढं बस आहे म्हणाल का? जरा एकदा ट्राय करून पहा. खाण्याच्या विषयी एकदा खाऊन आपण पूर्ण महिनाभर चालेल असा विचार करत नाही ना? वेळच्या वेळेला आपल्याला ते पाहिजे, ज्या दिवसाचं त्या दिवशीच पाहिजे असतं. यामुळेच भाऊ आणि बहिणींनो, पहाटेलाच दररोज तुम्ही उठून आपला पहिला तास प्रभूला देत चला. पती म्हणून तुम्ही उठायचं आहे, पत्नी म्हणून तुम्ही उठायचं आहे, पती पत्नी दोघे मिळून मुलांना उठवायचं आहे व उठून पहिला एक तास देवासोबत घालवायचा आहे. तुमच्या दिवसाला देवाची स्तुती करतच सुरुवात झाली पाहिजे. तुमच्या दिवसाची सुरुवात वचनावरती मनन करतच झाली पाहिजे. तुमच्या दिवसाची सुरुवात देवाचं वचन ऐकतच झाली पाहिजे. तुमच्या दिवसाची सुरुवात कौटुंबिकरित्या प्रार्थना करतच झाली पाहिजे. तुमच्या जीवनामध्ये तो सैतान घेऊन येत असलेले सर्व गोंधळ, तो सैतान आणत असलेल्या सर्व संकटांचा जे सामना करू शकतं ते म्हणजे प्रार्थनामय जीवन आहे. तुम्ही चांगले असावे, तुमचं कुटुंब चांगलं राहावं आणि तुमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल बनावं ही देवाची आशा आहे. यामुळे प्रत्येक एक तासापर्यंत देवासोबत तुम्ही वेळ घालवावा म्हणून देव तुम्हाला आव्हान देत आहे. आपल्यापैकी किती लोक प्रतिक्रिया देणार आहेत? किती लोक या आव्हानाचा स्वीकार करतील? एकदा हात दाखवणार? प्रत्येक व्यक्तीने आपापल्या कुटुंबामध्ये एक तासापर्यंत देवासोबत वेळ घालविण्याचं ठरवून घ्या. कारण हात वर करून दाखवणं सोपं आहे, परंतु अंगावरची चादर बाजूला सारणं फारच जास्त अवघड आहे. लग्न होऊन दहा वर्ष झाले, अजूनपर्यंत तुम्ही लवकर उठत नाही. तुमच्या पत्नीला माहीत आहे तुम्ही किती आळशी आहात. तुमचं लग्न होऊन पंचवीस वर्ष झाले, अजूनपर्यंत तुम्ही लवकर उठत नाही. तुमच्या पतीला ठाऊक आहे तुम्ही किती आळशी आहात. मग तुमच्या दोघांकडे पाहून मुलं काय करणार सांगा? ते देखील असेच बनणार. परंतु आपण ही जीवनाची व्यवस्था बदलून टाकूया. एक सुंदर कौटुंबिक व्यवस्था आपण घेऊन येऊया. पहाटे उठून देवासोबत वेळ घालवा. तो भाऊ हेच सांगत होता. मी बायबल वाचण्यास सुरुवात केली. एकेकाळी मी नामधारी ख्रिस्ती होतो, परंतु आता माझं जीवन मी देवाला समर्पित केलं. कशासाठी? तो देवाच्या मंदिरामध्ये आला. कशा प्रकारे आला? त्याची पत्नी त्याला घेऊन आली. हेच मी करण्यास सांगत आहे. या नवीन वर्षात तुम्ही देवापासून दूर जगणाऱ्या तुमच्या पतीला, देवापासून दूर जगणाऱ्या तुमच्या पत्नीला, देवापासून दूर जगणाऱ्या तुमच्या मुलांना तुम्ही निश्चितच प्रेमाने विनवणी करून प्रार्थनेसह देवाच्या सानिध्यात घेऊन या. का ठाऊक आहे? जर त्यांचं तारण झालं नाही तर तुमचे पती तुम्हाला नरक दाखवतील. जर पतीचं तारण झालं नाही तर तुमचा पती तुम्हाला नरक दाखवेल. जर तारण झालं नाही तर तुमचे ते मुलं तुम्हाला त्रस्त करून सोडतील. जर त्यांचं तारण झालं तर तुमच्या कुटुंबामध्ये शांती राहील व तुम्ही प्रसन्न राहू शकाल. यामुळे जर तुम्हाला शांतीने राहायचं असेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये शांती ठेवायची असेल, सर्वात प्रथम तुमच्या कुटुंबाचं तारण झालं पाहिजे. तारण प्राप्त करायचं तर तारणाचं वचन त्यांनी ऐकलं पाहिजे. ते वचन ऐकण्यासाठी जेथे सत्य वचनाचा प्रचार केला जात आहे, जेथे वचन जसं आहे तसंच तसं शिकवल्या जात आहे, म्हणजे या calvary टेम्पलमध्ये तुमच्या पत्नीने, पतीने, तुमच्या मुलांनी वचन ऐकावं यासाठी त्यांना घेऊन या. कृपया केवळ एक रविवार येऊन दुसऱ्या रविवारी न येणाऱ्या अशा आत्मिक कमजोरीपासून तुम्ही विजय मिळवा. देवाने आपल्याला सात दिवस दिलेले आहेत. त्या सात दिवसांपैकी एक दिवस जो आहे त्याने स्वतःसाठी ठेवलेला आहे, तो एक दिवस विश्रांतीचा दिवस आहे. एक ख्रिस्ती या नात्याने आपण देवाच्या मंदिरामध्ये देवाची आराधना करण्यासाठी रविवारचा दिवस पुनरुत्थान दिन म्हणून प्रभूचा दिवस मानून देवाच्या सानिध्यात येऊन देवाची आराधना करायची आहे. सात दिवसांपैकी सहा दिवस काम करा, आपला व्यवसाय तुम्ही चालवा, शिक्षणामध्ये मेहनत घ्या, परंतु एक दिवस निश्चितपणे देवाच्या वचनाप्रमाणे आत्म्याने व खरेपणाने देवाची आराधना करण्यासाठी तुम्ही देवाच्या सानिध्यामध्ये येत चला.
कारण त्या सातव्या दिवशी परमेश्वर आम्हाला आशीर्वादित करतो. चला आपण पाहूया उत्पत्तीचे पुस्तक अध्याय दोन वचन दोन पाहूया. व देवाने केलेले आपले काम सातव्या दिवशी संपवले. किती दिवसाच्या आतमध्ये त्याने पूर्ण केले? सात दिवसाच्या आतमध्ये. तुमचे कितीही काम असोत, कोणतंही काम असो, रविवारच्या आतमध्ये ते पूर्ण करा. ती कोणतीही जबाबदारी असेल रविवारच्या आत ती पार पाडा. देवाने केलेले आपले काम सातव्या दिवशी संपवले व सातव्या दिवशी परमेश्वराने काय केलं? विसावा घेतला. सातव्या दिवशी देव देखील काम करत नाहीये. तुम्ही काम हातात घेऊन राहू नका. बरेचसे लोक बरेचदा सांगत असतात, माझ्या व्यवसायामध्ये रविवारी छान बिझनेस होतो. हा सैतान तुम्हासमोर चारा टाकत असतो. ते काय आहे? सैतानाने टाकलेला चारा आहे. देवापासून तुम्हाला दूर करण्यासाठी व्यवसायामध्ये अधिकचा लाभ मिळवून देणं, नोकरीमध्ये अधिक काम करा, तुम्हाला दुप्पट सॅलरी देऊ, डबल पेमेंट करू, रविवारी तुम्ही काम करा असं सांगतात ना, हा एक चारा आहे. तुम्हाला देवापासून दूर करण्यासाठी सैतानाने आणलेलं प्रलोभन आहे. यामुळे या वर्षी तुम्ही सातव्या दिवशी देवाच्या सानिध्यामध्ये विसाव्याचा दिवस म्हणून आपण सर्व मिळून देवाची उपासना करूया. का ठाऊक आहे? पुढे वाचा, तेथे काय लिहिलेलं आहे. केलेल्या सर्व कामापासून त्याने सातव्या दिवशी विसावा घेतला. देवाने सातवा दिवस आशीर्वाद देऊन पवित्र केला. काय म्हटलं आहे? आशीर्वाद दिला. सात दिवसांपैकी कोणत्या दिवसामध्ये आशीर्वाद राखून ठेवला आहे सांगा? बोला, जोराने सांगा, आणखी थोडं जोरात बोला. सातव्या दिवसामध्ये. लक्षात येत आहे ना? देवाने ज्या दिवसात आशीर्वाद ठेवले आहेत त्या दिवशी जर तुम्ही देवाच्या सान्निध्यात येणार नाही तर तुमच्यासारखा काय म्हणणार आता अभागा व्यक्ती दुसरा कोणीच नाहीये. सहा दिवस तुम्ही मेहनत घेत आहात, परंतु खरा जो आशीर्वाद आहे तो देवाच्या हातात आहे. देव आशीर्वाद देईल तेव्हाच तुम्हाला आशीर्वाद मिळेल. ऐका, ते आशीर्वाद परमेश्वराने सातव्या दिवशी तुम्हासाठी रिझर्व्ह करून ठेवलेले आहेत. मंडळी, देवाने सातवा दिवस आशीर्वाद देऊन पवित्र केला आहे. आम्हाला पवित्र ठरविल्या जाण्यासाठी व परमेश्वराचे आशीर्वाद मिळविण्याकरिता देवाच्या सान्निध्यात यायला पाहिजे. तुम्ही देवाच्या सान्निध्यामध्ये न येता, देवाचे आशीर्वाद न मिळवता, मी मेहनत करत आहे, मी बिझनेस करत आहे, रिअल इस्टेटचा माझा व्यापार आहे, मला माझी नोकरी आहे, रविवारीच माझा व्यवसाय चांगला होत असतो. ऐका, ते सैतान आणत असलेले प्रलोभन आहे, हे विसरू नका. जेव्हा आम्ही देवाच्या सान्निध्यामध्ये येतो, देवाच्या सान्निध्यामध्ये जेव्हा आम्ही स्वतःचं समर्पण करतो, तेव्हा सर्वात प्रथम देव आपल्याला पवित्र करतो आणि दुसरं परमेश्वर आम्हाला त्याचे आशीर्वाद देऊन पाठवून देतो. देवाचे आशीर्वाद न मिळवता तुम्ही कितीही परिश्रम केले, कितीही कष्ट तुम्ही घेतले, कुठल्या तरी आजारावर पैसा खर्च होईल, कोणावर तरी विश्वास ठेवून तुम्ही त्याला पैसे द्याल, तो फसवून निघून जाईल व अखेरीस जाऊन तुमच्या हातामध्ये एक रुपया देखील राहणार नाही. महिना अखेर आल्याबरोबर तुम्हाला भीक मागावी लागेल. यांच्यापुढे त्यांच्यापुढे तुम्हाला हात पसरावे लागतील. हे नको आहे. हे असं जीवन आपल्याला नाही पाहिजे. देवाने म्हटलं आहे, मी तुम्हाला पूच नव्हे तर मस्तक असं करणार आहे. तुम्ही उसने घेणारे नाही तर तुम्ही उसने देणारे बनाल. हाच परमेश्वराने दिलेला महान असा आशीर्वाद आहे. ही त्याची आज्ञा आहे. आपण तिचं पालन करूया. नियमितपणे देवाच्या सानिध्यात येत चला. सर्वात प्रथम देवासोबत आपल्या दिवसाला सुरुवात करा. दिवसाचा पहिला तास आपण देवाला देऊया. व दुसरं, प्रत्येक रविवारी देवाच्या सानिध्यात येऊन देवाची आराधना आपण करूया. देवाचे आशीर्वाद आम्ही प्राप्त करूया. कारण की देवाने सहा दिवस काम केलं आहे, सातव्या दिवशी केलं नाही. सातवा दिवस विसाव्याचा दिवस आहे. तसंच आपण देखील सहा दिवस काम करूया व सातव्या दिवशी आपण देवाच्या सानिध्यात येऊया. येथून पुढे नियमितपणे प्रत्येक रविवारी आपण न थांबता परमेश्वराच्या सानिध्यामध्ये येऊन परमेश्वराचे आशीर्वाद आम्ही निश्चितपणे प्राप्त करू. चला आपण प्रार्थना करूया. पवित्र परमेश्वर देव बापा, तुझ्या सानिध्यामध्ये नवीन वर्षाच्या या पहिल्या दिवशी महत्त्वपूर्ण असे निर्णय आम्ही घेत आहोत. देवा, एका नामधारी ख्रिस्ती व्यक्तीने तुझ्या सानिध्यामध्ये येऊन जेव्हा त्याचं जीवन तुला समर्पित केलं, तो कशा रीतीने आशीर्वादित झाला, कसं त्याचं कुटुंब आशीर्वादित झालं, ही साक्ष आम्ही ऐकली आहे. त्या साक्षीमधून पाच महत्त्वपूर्ण असे जे सत्य आहेत ते आम्ही शिकलो आहोत. पहिली गोष्ट, दिवसाचा पहिला तास आम्ही तुझ्यासोबत घालू. नियमितपणे पहिला तास तुझ्याबरोबरच घालू. व दुसरं, नियमितपणे आम्ही तू आशीर्वाद देतो त्या दिवसामध्ये तुझ्या सानिध्यामध्ये येऊ. नियमितपणे आम्ही तुझी प्रार्थना करू. आम्ही नियमितपणे देवा तुझे साक्षीदार बनून आम्ही जीवन जगू व तुझ्या राज्याची सुवार्ता सर्व जगामध्ये आम्ही घेऊन जाऊ. त्यासाठी तुझी कृपा तू दे. येशूच्या नावाने ही प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, पोस्ट बॉक्स नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.